नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला माहीत आहे, आज आहे एक जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलची सहा महिन्याची जी काही पी डी एफ आहे ती लॉन्च होणार आहे. संध्याकाळी सात वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता, कदाचित त्याच्यानंतर पी डी एफच्या किमतीमध्ये वाढ होऊ शकते. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला फक्त हा दोन मिनिटाचा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल या पी डी एफमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, जर तुमचं पेमेंट फेल होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्हाला या पी डी एफमध्ये कोणकोणत्या टॉपिकवरती या ठिकाणी प्रश्नोत्तर मिळणार आहेत. लक्षात घ्या, ही जी काही पी डी एफ आहे ती जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या सहा महिन्याची ही पी डी एफ असणार आहे. या पी डी एफची किंमत किती आहे, तर आज संध्याकाळपर्यंत जर तुम्ही पेमेंट केलं तर या पी डी एफची किंमत तुम्हाला नव्याण्णव रुपये असणार आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला कुठे सेंड करायचे आहेत, तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे suhas bhise असं नाव येईल. या मोबाईल नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि याच मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. संध्याकाळी सात वाजता पी डी एफ लॉन्च झाली की तुम्हाला पी डी एफ देण्यात येईल. जर या ठिकाणी तुमचं कोणाचं एखाद्याचं जर पेमेंट फेल होत असेल तर लक्षात घ्या मी काय सांगतोय, तुम्हाला दोन प्रकारचे एरर येऊ शकतात, रिसिव्हर्स बँक प्रॉब्लेम किंवा U P I I D problem असं येऊ शकतो. कसं असतं, भरपूर विद्यार्थी एकदाच जर पेमेंट करत असतील तर यू पी I I डीला कधी कधी इश्यू येत असतो, कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्हाला या ठिकाणी अल्टरनेटिव्ह मी नंबर दिलेला आहे, फॅमिली नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी पंच्याऐंशी. मी परत एकदा सांगतो, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी पंच्याऐंशी या मोबाईल नंबरचं जे काही अकाउंट आहे या अकाउंटचं नाव आहे पूजा अशोक चाळक असं नाव येईल. या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत किंवा डिरेक्टली तुम्ही या स्कॅनरला स्कॅन करून नव्याण्णव रुपये पाठवू शकता. पेमेंट करून याचा स्क्रीनशॉट तुम्ही जसं दरवेळेस माझ्याच नंबरला पाठवता त्या नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. कन्फ्युजन होत असेल तर माझ्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, हे कशासाठी आहे, ज्यांची पेमेंट फेल होत आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हे जे काय आपलं नव्याण्णव रुपयाची पी डी एफ आहे याच्यामध्ये काय काय भेटणार आहे, लक्षपूर्वक आहे का काळजीपूर्वक आहे का. सुरुवातीला तुम्हाला हे जे काही सहा महिने आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे तुम्हाला प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट दीडशे वन लाईनर क्वेश्चन मिळणार आहेत. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ही पी डी एफ अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. त्याच्यानंतर ही जी काही सहा महिने संपले त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचे काही तीस मुद्दे आहेत. कोणकोणते, जसं की maharashtra बजेट आहे, केंद्रीय बजेट आहे, सी ए ए बद्दल प्रश्न, जी ट्वेंटी, जी सेवन, लोकसभा निवडणूक झाली, केंद्रीय मंत्रिमंडळ, maharashtra मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाचे दिवस आणि त्यांचे विषय, पुस्तक आणि लेखक, दोन हजार तेवीस चोवीस मधील प्रथम घटना, महत्त्वाचे ऑपरेशन्स, ए आयच्या संदर्भात महत्त्वाचे प्रश्न, काल परवा या ठिकाणी टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला त्याच्यावरील प्रश्न, I P L दोघांचं पुरुषांचं महिलांचं I P L त्याच्यावरील प्रश्न, येणाऱ्या काळामध्ये जे काही क्रीडा स्पर्धा होणार आहेत त्यांचे जे काही होस्टिंग कंट्री आहेत त्याच्यावरचे प्रश्न, महत्त्वाचे युद्ध सराव, महत्त्वाच्या शिखर परिषदा, महत्त्वाच्या योजना, नरेंद्र मोदी यांना इंडिव्हिज्युअली देण्यात आलेले पुरस्कार, त्याच्यानंतर पद्म पुरस्कार, वेगवेगळे पुरस्कार, जी I tag, महत्त्वाचे निर्देशांक, क्रीडा संदर्भात महत्त्वाचे प्रश्न, वारसा स्थळे, रामसर स्थळे, राष्ट्रीय उद्यान, जे काही महत्त्वाचे देश आहेत त्या देशाचे अध्यक्ष, राष्ट्रपती आणि पंतप्रधान आणि त्या देशाचं चलन, भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट्स, लोकसभा सीट्स या सर्व गोष्टींवरती प्रश्नोत्तर. त्यानंतर जे काही महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत त्यांचे प्रमुख आणि त्यांचं मुख्यालय कुठे आहे, त्याच्यानंतर दोन हजार चोवीस मधील प्रथम महिला कोण कोण आहेत आणि त्याच्यानंतर अयोध्या राम मंदिर, या सर्व गोष्टींवरती तुम्हाला एकाच पीडीएफ मध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. या ठिकाणी ही एक सॅम्पल पेज आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हा टॉपिक कोणता आहे, maharashtra शासन किंवा maharashtra मंत्रिमंडळ दोन हजार चोवीस. पहा, एकदम सुटसुटीत अगदी वन लाइनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला या ठिकाणी ही पीडीएफ मिळणार आहे. ही एक सॅम्पल झाली, ही दुसरी सॅम्पलचं या ठिकाणी पेज आहे. हा तुमच्या पीडीएफचं पहिलं पेज असणार आहे ज्याच्यामध्ये जानेवारी दोन हजार चोवीसचे दीडशे चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न असं सुटसुटीत या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक महिन्याचं मिळणार आहे. जाताना मी अजून एकदा सांगतो तुम्हाला, तर माझ्याच नंबरला पेमेंट करायचं आहे. जर पेमेंट फेल होत असेल तर या स्कॅनरला तुम्हाला स्कॅन करून डायरेक्ट नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत. हा नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी पंच्याऐंशी, पूजा अशोक चाळक असं या अकाउंटचं नाव येईल. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ट्राय करा, प्रयत्न करा ही पीडीएफ घेण्याची. ही जी काही पीडीएफ आहे येणाऱ्या कोणती का एक्झाम असणार, पोलीस भरती असो, त्याच्यानंतर एम पी एस सीची असो, सरळ सेवा असो, सगळ्या परीक्षांसाठी ही पीडीएफ हा जो काही सहा महिन्याचा डाटा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.